शहरातील रस्त्यावरील खड्डे बुजवा अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करू, मनसेचा इशारा. वाशिम शहरातील महत्त्वाच्या मार्गावर मोठमोठे खड्डे पडले असून त्या खड्ड्यामुळे वाहनधारकांचा नागरिकांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. संबंधित प्रशासनाने येत्या 4 दिवसात संबंधित रस्त्यावरील खड्डे बुजवावे, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करू, खड्ड्यात बेशर्माचं झाड लावून संबंधित प्रशासनाचा निषेध करू, असा इशारा मनसेच्या वतीने नगर परिषदेचे मुख्याधिकारी व जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांना दिलेल्या निवेदनातून देण्यात आलेला आहे. यावेळी मनसेचे शहराध्यक्ष रवी वानखडे यांच्या नेतृत्वात विठ्ठलभाऊ लोखंडकर, जिल्हाध्यक्ष राजूभाऊ किडसे यांच्या मार्गदर्शनात निवेदन देण्यात आले. यावेळी वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे, कामगार सेना राज्य कार्यकारिणी सदस्य ओमप्रकाश फड, वाहतूक सेना जिल्हा संघटक गजानन कडणे, वाहतूक सेना कार्यकर्ते दिलीप कवर, गुणाजी धोंगडे, अशोक इंगळे, बाळू विभुते, फकीरा कर्डिले, गणेश चवाळे, देविदास जैताडे, शुभम चिपडे यांच्यासह मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.
तसेच माझ्यासोबत आहेत वाशिमचे शहर अध्यक्ष रविभाऊ वानखेडे, कामगार सेनेचे राज्य सदस्य ओमकार भाऊ फड, वाहतूक सेना वाशिम यवतमाळ वाशिम मंगरुळनाथचे जिल्हा संघटक गजानन कडणे व तसेच आमचे अशोक भाऊ इंगळे व गोयर पाटील. विषय असा आहे, वाशिम शहरामध्ये ठिकठिकाणी 6-6 इंचाचे गड्डे पडलेले आहेत व हे नगर परिषद प्रशासन झोपेचं सोंग घेत आहे. त्या अनुषंगाने आज महाराष्ट्र निर्माण सेनेचे शहर अध्यक्ष रविभाऊ वानखेडे यांनी नगर परिषद शिव वाघमारे साहेब व तसेच जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देऊन त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली मॅडमशी व येत्या 4 दिवसामध्ये जर या शहरामधले गड्डे भरण्यात आले नाही तर महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने वाशिमचे शहर अध्यक्ष रविभाऊ वानखेडे यांच्या नेतृत्वात येत्या 4 दिवसामध्ये बेश्रमीचे झाड खड्ड्यात लावून तीव्र असं आंदोलन करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे. जमलं भाऊ?